नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल पाहत आहात. आजचा विषय आहे रेशीम उद्योग चॉकी भाग क्रमांक 2, विषय ब्लॅक बॉक्सिंग. ब्लॅक बॉक्सिंग म्हणजे हे जे पॉकेट आहे हे या स्ट्रेमध्ये आपण अंडी टाकणार आहोत आणि याला काळ्या कपड्यांनी हे जी तारीख दिलेली आहे 1/2 या तारखेला अंडीमधून अळी बाहेर पडणार आहे. या तारखेपर्यंत आपण त्याला काळ्या कपड्यामध्ये झाकून ठेवणार आहोत. आणि मी चॉकी रेशम शेडवरच बनवतो आणि माझी साफसफाई जी आहे शेडची हे चांगली आहे आणि मी गेल्या 4 वर्ष झाले चॉकी शेडमध्येच बनवत आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त साफ शेड जे आहे ते सेरी स्वच्छ आणि अस्त्र यांना पूर्ण फवारणी करून आपल्याला घ्यावं लागते, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आजचा तीन दिवसापूर्वी हे चॉकी अंडी आपण ब्लॅक बॉक्सिंग करत आहे. चला तर मग असं एक ब्लेड घ्यायचं आहे आणि या पॉकेटला काढून घ्यायचं आहे. गेले 4 वर्षे, 3 ते 4 वर्षे झाले मी चॉकी शेडवरच बनवत आहे आणि काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. हे बघा, नवीन शेतकऱ्यासाठी अंडी म्हणजे काय हे आज दाखवणार आहे. हा स्ट्रे चॉकी स्ट्रे आहे 2 बाय 3चा, याचं अंतर आहे 2 फूट लांब, 2 बाय 3चा, 3 फूट लांब 2 फूट रुंदी अशी याची साईज आहे. आता आपल्याला हे जे 50चं पॉकेट आहे, हे 50चं पॉकेट आपल्याला या मधोमध 2 भाग करून थोडी थोडी जागा सोडून आपल्याला टाकावं लागतं. तर हे अशा पद्धतीनं टाकावं. हे असं केल्यानंतर हे बघा, मी हॅचिंग स्ट्रेचा वापर करत नाही. मी पूर्वीपासूनच ओपन स्ट्रेमध्ये एका स्ट्रेमध्ये आपण 50 अंडीपुंज घेत आहोत. या अंडीची संख्या 30,000 आहे. 50 अंडीपुंजाची संख्या जी अंडीची आहे हे 30,000 अंडी आहेत.
पूर्ण असं पातळ पसरून घ्यायचं. नवीन शेतकऱ्याला चॉकी खूप भारी विषय वाटतो, पण सावधानीनं केली आणि लक्ष देऊन केली तर चॉकी काही जास्त भारी विषय नाही आहे. काही शेतकऱ्यांनी बनवली होती, पण त्यांना लहान मोठ्या अडीचा प्रॉब्लेम झाला होता. तो अडी दाटीमुळे होतो, दाटी आणि जाड पाला टाकल्यामुळे. आता ही अंडी पूर्ण आपण आता हे लेबल काढून घेणार आहोत. मी अशी एक हे बास, आपण त्याला बाज म्हणू, त्याला 4 प्लेटा लावून घेतलेल्या आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे मुंग्यांसाठी. आणि एकाच ट्रेमध्ये 50 अंडी पुंज, माझ्याकडे 400 अंडी पुंज आलेला आहे. मला 8 ट्रे लागतील याला. बघा कसे सारखे अंडी पुंज. आता ज्या ठिकाणी जास्त पडलेलं त्या ठिकाणी कागदाच्या साह्याने असं पातळ करून घ्यायचं आहे. परफेक्ट. आणि हे जे आहे हे आपल्या ट्रेला चिटकून द्यायचं आहे. हे आपण आपल्याला पूर्ण याची माहिती राहते. पूर्ण बॅच होईपर्यंत हा लेबल आपल्याला ठेवायचा आहे. आता हे पॉकेट एक आहे, हे पूर्ण याचं वजन जे आहे ना हे 34 ग्रॅम आहे अंडीसोबत, आणि याच्यामध्ये 19 ग्रॅम अंडी येतात. हे जे अंडी आहेत हे 19 ग्रॅम आहेत. त्याच्यानंतरचे जे वजन आहे ते या पॉकेटचं आहे. आपल्याला हे दुसरा ट्रे त्याच्यावरती ठेवायचा आहे पेपर लावून. दुसरा ट्रे ठेवलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये पण अंडी जे आहेत ते, तुमच्याकडे ब्लेड नसलं तर याला सील पण येतं. हे सील काढून घेतलं आणि अंडी अशी आतमध्ये, आणि हे असं केलं तरी चालते. परत आपण याच्यामध्ये 50 अंडी पुंज.
थोडं स्ट्रेच्या आतमध्येच टाकायचं. काही जे उद्योग आहेत रेशीम उद्योग हे चॉकी न मिळाल्यामुळे पण बंद झालेले आहेत. आजचा रेट जो आहे तो सोन्यासारखा आहे. कोणत्याच पिकाला एवढा रेट नाही आहे जेवढा रेट रेशीम कोशाला मिळत आहे. हे झालेले आहेत आपले 100 अंडीपुंज 2 पॉकेटमध्ये. आपण आता तिसरा स्ट्रे ठेवलेला आहे. याच्यामध्ये पण 50 अंडीपुंज आपण टाकणार आहोत. हे पॉकेट आहे, यांना असं एक सील येतं याला खाली. याच्यामध्ये पण 50 अंडी टाकणार आहोत. नवीन शेतकऱ्यासाठी ही माहिती खूप उपयुक्त आहे. जे जुने शेतकरी आहेत त्यांना तर माहीतच आहे. हे पण झालेले आहेत. ज्या ठिकाणी दाटी वाटते त्या ठिकाणी अशी कागदाच्या साह्याने थोडंसं हातानं हलवायचं नाही, कारण की अंडी असल्यामुळे ते फुटू शकते. झालेले आहेत आपले 150 अंडीपुंज आपण केलेले आहेत. आता हे पण पॉकेट त्याच प्रकारे.
हे असं करून घ्यायचं, नंतर हे असं हे बघा. तर मी तुम्हाला 4 ट्रे टाकून दाखवलेले आहेत. याच्यामध्ये आपले 200 अंडीपुंज, एका ट्रेमध्ये 50 अंडीपुंज. हे थोडं साईड थोडी पेपरची आतमध्येच घेऊन टाकावं लागते, 2-3 इंच आतमध्ये. ठीक आहे, अशाच प्रकारे तुम्ही पण ब्लॅक बॉक्सिंग करा. आता याच्यावरती असा ट्रे ठेवल्यानंतर याच्यावरती काळा कपड्यानं पूर्ण बंद केलं, काळा कपडा याच्यावरती टाकला, उजेड नाही आतमध्ये आला नाही पाहिजे, अडाला उजेड नाही पाहिजे. आणि हे जे लेबल आहे या तारखेला आपण ते सॅम्पल जे असतं ना, याच्यावरती सॅम्पल आहे, या सॅम्पलवर आपण काही अंडी चिटकली असं याच्यावर माहीत पडते की हॅचिंग झाली की नाही. चला, ब्लॅक बॉक्सिंगचा तर पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. आता आपण हॅचिंग म्हणजे अंडीतून अळी बाहेर पडणार त्यावेळेस आपण व्हिडिओ देणार. आणि आपल्या जे सामान उपलब्ध असते, आपण वर्तमान पेपरचा वापर केलेला आहे, तो पण आपल्याला आसानीने भेटते. आणि सहजच आपण चांगला पेपर मागवावा लागते, कारण की त्याच्यावरती तिखट काही केमिकल्स आणलेलं नसावं, चांगल्या प्रतीचा पेपर, तेलाचे डाग नसावे, चांगल्या प्रतीचा पेपर आपण आणावा. आणि ट्रे आपल्याकडे असतातच, तर हॅचिंग ट्रेची आपल्याला आवश्यकता नाही आहे. हॅचिंग ट्रेमध्ये ते पण वापरलेले आहेत, पण हॅचिंग ट्रेमध्ये त्याच्यामध्ये खूप दाटी होऊन त्याला जो लार्वा येतो अळीला सुरुवातीला हॅचिंग त्यावेळेस खूप त्याच्यामध्ये गुंतागुंती होते अळीची, म्हणून आपण हे पद्धत वापरलेली आहे. आणि हे पद्धत मी गेल्या 6 वर्ष झाले वापरत आहे. याच्यामध्ये चॉकीची क्वालिटी एक नंबर, पेसिंग चांगल्या प्रकारे मिळते आणि सुटसुटीत असल्यामुळे त्यांना वाढ होण्यात मदत होते. मी पुढचा व्हिडिओ जो आहे तो आता हॅचिंगचाच टाकणार आहे. चला भेटूया आपल्या शेतीप्रयोग या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.